बरोरांच्या रॅलीला शहापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद. विकासाचा चेहरा हवा, टक्केवारी खाणारा नको, पांडुरंग बरोरा. महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांची शहापूर शहरात दणदणीत रॅली आयोजित करण्यात आली होती. शहापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर शाखा आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या वतीने या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहापूर शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. शहर प्रमुख विजय भगत यांच्या नेतृत्वात आयोजित या प्रचार रॅलीत उमेदवार पांडुरंग बरोरा, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष मनोज विशे, नंदकुमार मोगरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी ठाणे जिल्हा संघटक रश्मी निमसे, अश्विनी वारघडे, शहापूर शहर महिला संघटक प्रतिभा भागवत, शहापूर विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, विजय देशमुख, अनिल निचिते, विनायक सापळे, निलेश मांजे, विनोद भोईर आदी पदाधिकारी आणि जुने जाणते शिवसैनिक तसेच कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. ढोल ताशांच्या गजरात आयोजित या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. शहापूर विधानसभा मतदारसंघात फिरताना किंवा प्रचार करताना आपला अनुभव कसा आहे?
शहापूर विधानसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून पाच तारखेपासून प्रचार दौरा करत असताना प्रत्यक्ष मतदारांपर्यंत जाऊन त्यांच्या गाठी भेटी घेऊन पदयात्रा करून मागील माझ्या पंचवार्षिकमध्ये ज्या विविध महत्त्वाचे या तालुक्यात प्रकल्प होते की जे आत्ताचे समोरचे उमेदवार आहेत आणि ते विद्यमान आमदार वीस वर्ष या ठिकाणी होते, एकाही प्रकल्पाला वीस वर्षामध्ये कुठला प्रकल्प आणलेला नाही. परंतु मी पाच वर्षे बाहुलीचा योजना असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, बस पोर्ट असेल किंवा विविध काही प्रकल्प आहेत, क्रीडा संकुल असेल, ॲन्युटी हायब्रिडचे प्रकल्प होते, यापैकी एकही प्रकल्प या आमदारांनी या ठिकाणी आणलेले नाही. आणि जे मी पाच वर्षाचे प्रकल्प मंजूर केले या प्रकल्पाला कोणत्याही प्रकारची चालना या पाच वर्षात या ठिकाणी न दिल्यामुळे प्रचाराला या ठिकाणी गावोगावी फिरत असताना जनतेचा उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पाठिंबा मिळत आहे. कारण जनतेला विकासाचा चेहरा पाहिजे, टक्केवारी खाणारा नको आहे. आणि म्हणून जी प्रकल्प रखडलेले आहेत आणि ते जनतेचे हिताचे प्रकल्प आहेत ते पूर्ण करण्याची जबाबदारी मी जनतेला या ठिकाणी विश्वास दिलेला आहे की मी माझ्या कार्यकाळात दोन वर्षाच्या आत हे प्रकल्प मी या ठिकाणी पूर्ण करेन. कारण आपण या ठिकाणी बघतोय की बेरोजगार, महागाई, भ्रष्टाचार, पक्ष फोडाफोडी हा शहापूरचा ता तालुक्यातील महत्त्वाचा प्रकल्प, डा भातसा डावा कालवा, कृषी क्षेत्राचा या ठिकाणी प्रगती झाली पाहिजे, सिंचन क्षेत्र वाढलं पाहिजे, ही भूमिका जनतेची आहे. आणि या भ्रष्टाचार, बेरोजगार, महागाई यांना जनता आता कंटाळलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून फक्त एकच यांना सांगण्यासाठी झाले, गुलाबी कलर लावायचा, लाडकी बहिणीचा फोटो लावायचा. परंतु तमाम मतदारांना, माझ्या लाडक्या बहिणींनाही आपल्या निवेदनाच्या माध्यमातून सांगतो तर तुमचा पेट्रोलचे भाव, डिझेलचे भाव, गॅसचे भाव, गोडे तेलाचे भाव, सर्व जीवनावश्यक भाव भाव वाढवले आणि त्यामधून तुमचे पंधराशे रुपये काढले आणि तेच तुमच्या हातावर या सरकारने या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि म्हणून फसवी योजना या सरकारची आहे. नक्कीच या मतदारसंघाचा जो रखडलेला विकास आहे तो पूर्ण करण्याची ग्वाही मी सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी देतो.
काल अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत आपली प्रचंड अशी मोठी जंगी सभा झाली आणि आपले जे सर्व महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते सुद्धा आपल्या प्रचारात उतरलेले आहेत. यावरून आपल्याला विजयाची किती खात्री वाटते?
महाविकास आघाडी ही एक वज्रमूठ आहे आणि ती वज्रमूठ या ठिकाणी कालच्या आमचे प्रदेशाध्यक्ष यांची जाहीर सभा होती, त्या सभेमध्ये ती वज्रमूठ या ठिकाणी दिसून आली. शिवसेना उद्धव पक्ष बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच प्रमुख नेते, जिल्हा प्रमुखापासून तालुका प्रमुख तर सर्व शाखा प्रमुखापासून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होते. काँग्रेसचे सर्व नेते मंडळी उपस्थित होते, राष्ट्रवादीचे होते, सी पी एमचे होते, कुणबी सेनेचे होते, हे सर्वच लोक त्या ठिकाणी होते. आणि म्हणून या राज्यातलं सरकार, भ्रष्टाचारी सरकार घालवायचा चंग संपूर्ण महाराष्ट्राने घेतलेला आहे, तसाच चंग या मतदारसंघातील तमाम जनतांनी या ठिकाणी घेतलेला आहे. पांडुरंग बरोरा एक निमित्त आहे आणि या ठिकाणचा जो उमेदवार मी असलो तरी उमेदवार या ठिकाणी पवार साहेब आहेत, उद्धव साहेब आहेत, राहुलजी गांधी साहेब आहेत. म्हणून या नेत्यांचे हात बळकट करण्यासाठी मी त्या ठिकाणी कालही या ठिकाणी आवाहन केलं होतं आणि ती प्रचंड कालची सभा बघून या ठिकाणी विजय हा शंभर टक्के निश्चित झालेला आहे.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.